तर हाय दोस्तांनो, यूट्यूबचे एक नवीन व्हिडिओत तुमचा धन्यवाद करीतो. तर आपला नवीन एक व्हिडिओ मी बनवितो. तर तुम्ही नक्की बघा हो. आणि माझे चॅनलचा नाव आहे Jayvant Gadkhal. तर ते चॅनल यूट्यूबवर जाऊन सर्च करा आणि नाव आला तेट ना Jayvant Gadkhal, तर ते चॅनल ना सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि बेल आयकॉनची ती घंटी आहे ना, ते घंटी होय असा बोटाक दाबा, कारण ते घंटी दाबिला ना का मा यूट्यूबला एक नवीन <clears throat> व्हिडिओ टिकला का तो सगळ्याच्या आधी तुम्हाला पोचल. तर मग आता जातो घरा आणि आमच्या आई येते मागून. तर देखा हो, आमचे रस्त्याची बिकट अवस्था कवडी, बरीच नी बरीच आमच्या रस्त्याची बिकट अवस्था. कायच्या काहीच म्हणजे हिशोबही करताना असं यो एक वरून गाडी घेऊन येतो yok. या अशा आमचे लाईटाचे पोल आवता येली चढल्यात कडू कांदाच्या का काशा त्या याच्या चढत्या. आणि मग काय रातभर लाईट ना काय ना निसतान म्हणजे असा ब्याफाट मच्छर खात कायच्या काहीच. इकडं थापडी मारितो तो कोण बिट्याव मारितो तो कोण शाताडाव मारित, भुवनवास करीत मच्छर. म्हणजे मुरकुटा आवडी चावता ना चावता तर बाबा त्या मच्छर अगरबत्त्या का मुरकुटाच्या अगरबत्त्या का काही सांगता ना, त्या बाबा लावून लावून माय थकलो. नुसता आमच्या लुटी तो दूर करायला फाट्याचा फाट्या म्हणजे पटाळीतल्या पूर्ण पूर्णच कपवाय गेल्या दूर करून. आणि त्यात आमचा आबाई तसाच मच्छर चावायला लागला का यो शाताडाव इकडून झपाटा मारते. यो इकडून कामफडाव मारितो. देखून देखून म्हणजे ना बराच आचू यात बराच नी बराच. तर मग मच्छरचा आवाज मग आमच्या आईला निजातून उठवायचा. निजातून उठायला मा का किंवा आमच्या आबाना ना मग फाट्या घालायच्या सांगायच्या चुलीत. चुलीत घायल्या का पेटायल्या का मग आग पेटायला लागले का ती कशी तर पाणी बिणी ओतून इजवायची.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना
म्हणजे पूर्ण ना हो अर्धीच दूर करायचा, दूर करायचा आणि फॅन लावायचा. ही म्हणजे मुरकुटा अशी भारी सोपी आयडिया लोक. पैसे खपवायची गरज ना. असा फॅन लायला ना का डायरेक्टच निसतून त्या खोल्यात दूर डायरेक्ट फॅन ओढून घेतो. ओढून गेला का मग अख्खे खोले दूर नि दूर, काय दिसत ना काय ना. आणि निसताना मग काय बिछाना पडला ना, असं डोळं मिटकलं ना का ही डोळ्याची आग होते जोरात नि जोरातच बरीच कायच्या काय. आणि आता हाकून जाऊन काय सांगू तुम्हाला दोस्तांनो, चालू राहो आपली यूट्यूबचे व्हिडिओत. तरी मा दोस्ता आली रस्त्यान चालतो ना, जोरात मच्छर चावात. म्हणजे ह्या हाताला तो I picture त्याच्या दुगुंबा आल्या हाताव ये पायाव तोंडाव मात्र नाव अजून बसून दिली तर. आणि हो, तुम्हाला मा खालतं सांगितलं पहिलेच याच्यात स्टार्टिंगला का आमची रस्त्याची बरीच बिकट अवस्था आहे. तर तुम्ही देखा हो, काय माणूस या रस्त्यानं गाड्या चढेल तर तुम्ही देखा तर नंदरीत राहा, नंदरीत असं डोळं वासून नंदरीत राहा हो. ही देखा, ही अशी आमच्या रस्त्याची अवस्था. ही काय माणूस यातून बाईक चढील म्हणजे वनवास म्हणजे असं हातापाय असं म्हणजे चांगले अशा अशा वातून वातूस गाडी म्हणजे अशी धरली ना का अशी नाचतूच ये रस्त्यातून जोरात जोरातच वनवास दोस्ता. तरी इकडं खालतं काय ना झाला रस्ता, इकडं तुम्ही फक्त मोर देखा हो, तुम्हाला माझा येतो बेस नंदरीत राहो. या अशा येत दगडी बिगडी होत्या, दैना झाल्या त्या रस्त्यावर बरेच नि बरेच डायरेक्ट. अरे अरे अरे, काय सांगू तुम्हाला मग आमच्या रस्त्याची कथा दोस्ता हो. बरेच नि बरेच बिकट अवस्था, जो सांग बेफाटका काही सांगतात.
बरेच ने बरेच. मा एक दिवस ना गाडी घेऊन आलो र, कालच्या राती पाणी पड, पाणी पड तर काय माझा या रस्त्यानं गाडी आणताना म्हणजे माझं आवडं वनवास झालं, आवडं वनवास झालं ना. तर येट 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 मोरणा वरत या आंब्याशी. तर तुम्ही ये व्हिडिओ चालू राहो, मा दाई तू. म्हणजे येटून ना, येटून इकडं कशी तरी चढायली, चढायली ना आणली, आणली नी काय ये दगडाला अशी बिट्या मंगून ना, ये दगडान, ये दगडान गाडीचा म्हणजे बिटाडा निसता असा. असा करतो नी करतोस. काय झोपायशी. आलो, आलो. येटून अशी चढायली, येटून अशी रे. ते या येट टायर फरकला नाही. यो इकडंच उताना. पण माझे ना लागला बाबा, गाडीचे ना लागून दिला. या अशी आमची रस्त्याची कथा. तर दोस्ता हो, ये येटले वरच्या टप्प्याव ना, टप्प्याव ना देखाय जोगतो एक रोड. नुसता उडवला दगड असा वरता बिट्टा करून.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
बसला तर रस्त्यावर. चालू राहो हे आपले व्हिडिओ. ये देखा हो, ये आवडूल दगाड, ये ते दगडातून माणूस कशी गाडी चढील हो, कशी चढील, तुम्ही सांगा बघू. वाकडा तिकडा बिटा निसता असा गाड्याचा आहे आणि आपल्या अंगाची म्हणजे कंबार म्हणजे मोडूनच जाया येते. मोडून म्हणजे काही ना बाबा, ते सांगायसारखी गोष्टच ना. आली तरी माझी कंबार दुखते बरेच. गेलो तू शेताव भात लावाय, भात लावाय गेलो तू, तर काय झाला, तो टिलर का तो बारका ट्रॅक्टर का काही सांगता ना फसायला. पण गेलो डबल माथ्या जग, तर त्यानं सांगितलं का मा तुला फसायला बिसायला काय ना. तर म्हणे काय झाला र? सांग, टिलरचं सांग ते शातूक नाहीचं ते दात, ये असेल दात, तेच मोडलं. तर तो टिलरचा मालक हातात घेऊन आणि त्याची बेरिंग का काय तुटली.
बेरिंग तुटली तर त्यामुळं आमचा शेत लावायचाच राहिला, लावायचा राहिला. म्हणजे येटून तर येट बहिणा आम्हाला पात पोसवले मालने आमच्या हे. आणि आमचा आबा कुदळ्या कुदळीत आणि आम्ही म्हणजे काय रे घेतला मग मग बिंदास. पण यो माळाल मातर दिवाळीच्या टायमाला बुहू बेस वाटात हिंडायला. आणि दोस्ता हो, आम्ही रस्त्यानं गाड्या घेऊन असो तेठून ये माळाची रस्त्यानंच गाड्या आणायचो रे. तर औंधा तो आमचे चिचवाडी सांगतात ते गावातला माणूस आहे रे, तर त्यानं वरईच केली वरई. तर त्यानं गाड्याने म्हणजे माळा वाटच ना टेली. आणि ना हे इकडून गाड्या घेऊन जातो रस्त्यानं भुवन वाजतं रे काहीचा काहीच बेफाट. तर भासून दे म्हणे काल बोलाय त्याजल केले ना करून दे. तर त्यानं अंगराई बरीच बारीक गायली हा जोसान बारीक चालू राहतं आपली व्हिडिओत दाई तू तुम्हाला मा. या आवडूल्या अंगरा गायल्या याच्यावरून या अशा तंगड्या उचलून या अशा जायला लागत या मरण असं बाई माणसाचं वनवास होता होते अटून आवडूल्या अंगरातून येतात. तर दोस्ताव ना आपला यो यूट्यूबचा व्हिडिओ येठच थांबू, येठं थांबून मोरच्या व्हिडिओत आपू गव हा, कारण का पाणी बराच आला आणि बराच नाही बेफाट पाणी आलं आहे कायचा काहीच बराच नाही बराच. आणि माझं सत्री ना, सत्री होती माझं, पण ते आमच्या एक दिले तर आमच्या येथे बरेच मग. तर मग आखो सांगतो दोस्तांनो तुम्हाला का आपले जे यूट्यूब कोण नवीन माझा नवा जर माझा ये व्हिडिओ देखात होया ना तर त्यानं ना प्लीज हां आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटही करा हो. आणि बेल आयकॉन ना असा तुक लावून दाबा ते जाऊ म्हणजे ती वाजली ना अशी टुनटून का मग सगळ्याच्या आधी तुम्हालाच व्हिडिओ येतील माझं असेल. तर गहू आपण मधल्या व्हिडिओत. Tata, bye bye.